नको पुन्हा
पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना गणराया गणराया.
तर हे आम्ही ऑन लूप बोलतोय गेले 4-5 दिवस. जास्त मजा आम्हाला त्या सीनला आली जेव्हा आम्ही पहिल्यांदा मुंबईत आलो आणि अख्खी मुंबई फिरत होतो दिवसभर.
ऍक्च्युली खूप वाईट वाटतं की हिच्यासोबत किती अन्याय होतोय असं वाटतं, आणि खरंच ही एका पॉइंटला खूप स्ट्रॉंग असली पाहिजे आणि ती बोलली पाहिजे, तिने प्रत्युत्तर केलं पाहिजे असं खूपदा वाटतं.
हो.
कुणीतरी असली कोपऱ्यात मला दिसली ना की काहीतरी वाचत, मी रोज एकच प्रश्न, एवढा काय अभ्यास करतेस तू? म्हणजे मला असं होतं की तू एवढं काय वाचते जे मी पण आहे सीनमध्ये, पण तू एवढं काय वाचतेस की जे मला माहिती नाही, मी वाचलेलं नाही.
हाय, मी अनुक्षा. आज मी आले कमळी मालिकेच्या सेटवर आणि आज माझ्यासोबत आहेत या मालिकेतील दोन मैत्रिणी म्हणजेच कमळी आणि निंगी. तर आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत. कशा आहात तुम्ही दोघी?
मस्त, तू कशी आहेस?
मस्त. जसं की आम्ही ऑनस्क्रीन तुमचा BOND बघतोच की किती छान दिसतात, तर ऑफस्क्रीन तुमची मैत्री कशी आहे?
आमची ऑफ स्क्रीन पण तितकीच छान मैत्री झालेली आहे. म्हणजे आम्ही कट व्हायची, म्हणजे आमचं असं होतं की आता कट म्हणतील जरा आणि आम्ही हे सुरू होतं आणि हसायला सुरू करतो आम्ही.
<laughs>
किंवा काहीतरी ना एक दिवसभराचं एक गाणं ठरलेलं असतं, दिवसभर आम्ही तेच गाणं बोलत असतो. ती लाईन आता 2-3 दिवस झालं तर बाप्पा विसर्जनाचं ते झालं तर
आपण म्हणूया दोन लाईन.
हे गाणं आम्ही प्रत्येक कट नंतर आम्ही हेच म्हणतो, नको पुन्हा
पुन्हा जाऊ आता, अजून थोडासा थांबना गणराया गणराया.
तर हे आम्ही ऑन लूप बोलतोय गेले 4-5 दिवस. तसंच आता रोज एक कुठलं तरी गाणं असतं जे सकाळी मी किंवा हिनी गायलं तर ते रात्रीपर्यंत तेच कट नंतर सुरू असतं.
जेव्हा सेटवर पहिल्यांदा भेटला तेव्हा एकमेकींसाठी असं काय इम्प्रेशन होतं की मालिकेत मैत्रिणी म्हणून हे करायचंय?
तर माझी खूप लुक टेस्ट सुरूच होती. मग माझं डन झालं. त्याच्यानंतरही माझे 2-3 लुक टेस्ट करायच्या म्हणून चाललेलं. आणि नंतर मग साक्षी आली एक दिवस आणि मला कळलं की ही मैत्रिणीचं ऑडिशन द्यायला आली, तिचं ऑडिशन होतं, माझ्यासोबतच ती एक सीन इम्प्रोवाइज करायचं सांगितलेलं. सो आल्या आल्या ती आली आणि ती म्हणाली, तू विजया आहे ना? तिने तू आधी ह्या सिरियलमध्ये काम केलंस ना? हो. मग म्हणाले की तू लीड करणार आहेस शो? हो. कसलं भारी ग, असं ती मला बोलत. खूप भारी वाटलं की अरे किती गोड आहे असं मला वाटलं. मग नंतर ना ती खूप बोलायला लागली, खूप बोलायला लागली, खूप काय काय विचारायला लागली. मला एका पॉईंटला म्हणलं की किती बोलते ही. FIRST IMPRESSION माझा साक्षीचा येतो की खूप बोलते ही, खूप बोलते आणि अजून आपली ओळखही नाही आणि एवढी एवढी कशी बोलते. पण असं खूपच बेसिक होतं. त्याच्यानंतर आम्ही सीन इम्प्रोवाइज करायलाच गेलो खाली आणि मग कॅमेऱ्यासमोर मग एकमेकीशी बोलून वगैरे काय बोलायचं ठरवलं पटकन आणि इम्प्रोवाइज केलं. आणि त्याच्यानंतर साक्षी म्हणाली मला नाही वाटत माझं होईल. मी म्हटलं की अगं पहिलं चला तिने डिक्लेअर केलं मला नाही वाटत माझं होईल.
हो
म्हटलं अगं असं काही नाही होईल, असं काही नाही होईल असं म्हटलं तिला. आणि झालं साक्षीचं कास्टिंग.
हो.
तू सांग तुझं माझं इम्प्रेशन.
आणि मी विजयाला जेव्हा बघितलं तेव्हा विजया अशी मला असं वाटलं थोडा ॲटिट्यूड असेल तिच्यामध्ये, पण तसं काही नव्हतं. विजया खूप छान पद्धतीने माझ्याशी बोलली आणि मला खूप छान वाटलं तिला पहिल्यांदा भेटून. आणि असं वाटलं की कदाचित व्हायला हवंय माझं याच्यात सिलेक्शन, तिच्यासोबत काम करायला मला नक्की आवडेल असं वाटलं होतं आणि झालं.
आणि मला मला बोलताना बोलले की मला नाही वाटत माझं <laughs>
अगं ते असंच बोलले, <laughs> आतून वाटत होतं की व्हायला हवं.
मला सांग ना, आता तुमच्या मालिकेमधला असा एखादा सीन जो तुम्ही दोघींनी खूप एन्जॉय केला, असं एक मैत्रीण म्हणून असा.
मला वाटतं आम्ही आउटडोअर सीन खूप एन्जॉय करतो.
हो.
म्हणजे इंडोर किंवा हॉस्टेल किंवा कॉलेजपेक्षा जे आउटडोअर आम्हाला करायला मज्जा येते ना, कारण आम्ही दोघीच असतो आणि युनिट असतात, त्यामुळे धमाल असते आमच्या दोघींची सीन करताना, कारण की वेगळ्या वेगळ्या गोष्टी करायला मिळतात.
हो.
किंवा सांगायचं झालं, जास्त मजा आम्हाला त्या सीनला आली जेव्हा आम्ही पहिल्यांदा मुंबईत आलो आणि अख्खी मुंबई फिरत होतो दिवसभर, तर तेव्हा खूप मजा आली आम्हाला सीन शूट करायला. म्हणजे छान छान डायलॉग्स पण छान लिहून आलेले आणि पहिल्यांदाच आम्ही मुंबईत आलो, हे सगळं दाखवायचं होतं.
हो,
त्यात आमची मैत्री, त्यात तिची म्हणजे निंगीला कमळीची किती साथ आहे किंवा कमळीला निंगीची किती साथ आहे, आणि एवढ्या मोठ्या नवीन शहरात आम्ही दोघीच आहोत. सो हे सगळं सीन करायला खूप मजा आली. तुला?
मला पण आउटडोअर शूटलाच खूप मजा आली आणि आम्ही मजा मस्ती पण केली आहे खूप, त्यामुळे आउटडोअर शूट मला छान वाटलं तिच्यासोबत.
ओके. तुमच्यातलं असं फुडी कोण आहे जास्त?
ते काय सांगायची गोष्ट आहे का?
म्हणजे ऍक्च्युली निंगी जशी आहे तशी साक्षी, म्हणजे त्या प्रमाणात नाही आहे, ती बऱ्यापैकी फूडी आहे.
मीच.
म्हणजे गोड प्रचंड, म्हणजे ती कंट्रोलच करू शकत नाही. आता मला ती जशी सांगते की विजय मला हे खाऊ देऊ नकोस हा, आणि मग दुसऱ्या दिवशी मीच काहीतरी गोड येऊन तिला देते
हो, आणि सेटवर विजयानेच खूप गोड खाऊ घालते मला खूप. त्या दिवशी तिने गुलाबजाम वगैरे आणली, ती स्वतः काही खात नाही, दुसऱ्यांना खाऊ घालते ती.
आणि स्वतः काहीच खात नाही.
तुमचे असे काही सिक्रेट जे एकमेकींना माहिती आहेत रिअल आयुष्यातले वगैरे असे काही?
खूप आहे, सगळं माहिती आहे, कारण most of the scenes आमचे एकत्रच असतात,
सगळंच सगळंच ती मला शेअर करते, मी तिला.
सेट
दिवसभर आम्ही एकत्रच असतो, त्यामुळे सतत काहीतरी सुरूच असतं. म्हणजे आल्या आल्या असं की तुला माहिती का मला काय झालं, किंवा त्यापासून तुला माहिती का ते सांगायचंच राहिलं तुला,
आणि सीन मध्ये पण आम्ही असं करतो, अगं तुला काहीतरी सांगायचंय, असं खाणं खुणा, हा नंतर माझ्याकडे खबर आहे, असं <laughs> गॉसिप दिवसभर चालूच
हा नंतर सांगते, नंतर सांगते.
म्हणजे सेटवरचे पण किंवा
असतं आमचं.
हो हो हो, सगळ्या
हो, काही पण काही
इन जनरल?
जगावरच कुठलेही.
पण काही पण.
ओके. आणि जेव्हा असं ही मैत्री जी आता आम्हाला दिसते ना की बऱ्याचदा तू तिच्यासाठी, तू तिच्यासाठी, असं जे मालिकेमध्ये जे तुमचं हे बॉन्डिंग दिसतं ना, तेव्हा असं वाटतं की कमळीला कुठेतरी कबड्डीपासून म्हणजे वंचित ठेवलं जातंय किंवा तिला खेळायला वगैरे देतं, ते एक मैत्रीण म्हणून तुला काय वाटतं की तिला असं खूप पात्र तिचं असं खूप डॉमिनंट केलेलं दाखवलंय, तेव्हा तुला एक मैत्रीण म्हणून काय वाटलं, निंगी म्हणून?
तेव्हा मला ऍक्च्युली खूप वाईट वाटतं की हिच्यासोबत किती अन्याय होतोय असं वाटतं.
हो.
आणि खरंच ही एका पॉईंटला खूप स्ट्रॉंग असली पाहिजे आणि ती बोलली पाहिजे, तिने प्रत्युत्तर केलं पाहिजे असं खूपदा वाटतं. मग आता बघूया स्टोरी कशी जाते त्यावेळेस.
ओके. सो तुमच्या मैत्रीबद्दल काय सांगाल प्रेक्षकांना?
काही नाही, आमची मैत्री अशीच तुम्हाला ऑनस्क्रीन जशी ऑफस्क्रीन आहेच तशी ऑनस्क्रीन तुम्हाला भरपूर छान अशी गंमत बघायला मज्जा येणार आहे आणि आम्ही आहोतच तुम्हाला एंटरटेन करण्यासाठी. आणि निंगी तर आहेच, एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट म्हणजे एंटरटेनमेंटच आहे.
आता काय सोशल मीडियावर असा रील वगैरे करायचा काय विचार म्हणजे?
नाही, असा नाही,
मी हिला खूपदा बोलते आपण रील करूया, आता ते गाणं आलं होतं ठुमक ठुमक, तर ही नाहीच बोलते.
हा.
मी नाही करत रील्स वगैरे अशा सगळ्या गोष्टी, त्यामुळे मग तिची इच्छा आहे, पण कधीतरी इच्छा पूर्ण करेन मी इच्छा कधीतरी तुझी.
हा, पण मी करेल, करूया आपण लवकरच.
ठीक आहे, करेन.
<laughs>
आणि मुळात काय होतं की ना, सीन्स भरपूर असल्यामुळे ना हे रील मग फोन बघायलाच खूप कमी वेळ असतो आमच्याकडे. तर मग जेव्हा जेवढा वेळ असतो तेव्हा स्क्रिप्ट वाचन आणि हे सगळं आम्ही किंवा डायलॉग एकमेकींचे बोलून घेणं हेच करत असतो. त्यामुळे ते असं रील करण्यासाठी वेळच मिळत नाही. खूप सीन असतात दिवसभर आणि सतत आम्ही दोघी असल्यामुळे माझे जेवढे सीन तेवढे तिचे असतात, माझ्यासोबतच आहे, त्यामुळे तेवढे सीन्स असल्यामुळे आम्ही ते ती कुणीतरी असली कोपऱ्यात मला दिसली ना की काहीतरी वाचत नाही, रोज एकच प्रश्न, एवढा काय अभ्यास करतेस तू?
हा, ते तिचे असतात बरोबर. हो, सोबतच.
म्हणजे मला असं होतं की तू एवढं काय वाचते जे मी पण आहे सीन मध्ये, पण मग तू एवढं काय वाचतेस की जे मला माहिती नाही, मी वाचलेलं नाही.
मगाशी ती बोलली की ती सिन्सिअर आहे म्हणजे निंगी, <laughs> त्यामुळे ती तिच्यात ते आहे.
अरे
सो ते
ती सतत ते कुठेतरी का साक्षी एवढं का वाचतेस प्लीज?
नाही नाही नाही, ऍक्च्युली मी जेव्हा वाचते तेव्हाच ही बघते आणि हिला असं वाटतं की मी खूप वेळापासून वाचते असं.
आता जसं की तुम्ही बोललात की तुमचे सीन एकत्र आहेत वगैरे, तर असं काय फंबल कोणाचे जास्त पडतात?
असं काय नाही, म्हणजे मम्माला असं नाही, साक्षी ना ऐकतच नाही, तिचं लिस्निंग कॅपॅसिटी थोडीशी कमी आहे, ती आता हळूहळू वाढते, तिची
हा.
येस. आणि विजया मला खूप समजावते प्रत्येक सीनला, हे बघ हे असं कर तसं कर, आणि मी ऐकते थोडंफार आणि थोडंफार ऐकते पण मी राहून जातं, राहून जातं.
वाढते, मी सांगते आणि परत तेच करते, ऐकतच नाही. त्यामुळे सर काय सांगतात ती का काय बोलले, त्याच्यानंतर न ऐकता ती करते, मग परत सर तिला सांगतात की अगं हे सांगितलं होतं तुला.
ओके, सेटवर कोण उशीर येतं?
नो,
कोणीच नाही, आम्ही वेळेत असतो,
काहीच नाही, वेळ देतो.
म्हणजे एकदम म्हणजे जसं मालिकेत दिसतात तशाच एकदम स्कॉलर,
गुड गर्ल आहोत आम्ही, कामाच्या बाबतीत असलं नाही करत. हो एकदम.
हो हो,
दोन मैत्रिणी <laughs> स्कॉलर, ऑफ स्क्रीन आणि ऑन स्क्रीन पण तशा.
पण ऑन मालिकेत निंगी स्कॉलर नाही अजिबात, एक कुठे निंगी थोडी स्कॉलर आहे.
हा, स्कॉलर नाहीये. <laughs>
नाहीये.
अच्छा, ठीक आहे, सांगायला पाहिजे की तुला पण असं काहीतरी वेगळं पोर्ट्रे करायला. <laughs> चालेल, thank you so much, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.